मी Praful Gedam, आपल्या J S M Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिहान रोडवर, जे मिहान रोड आहे नागपूरची, ज्या ठिकाणी वनरक्षकची मुलींची ट्रायल होणार आहे या ठिकाणी आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी आपण मुलांसाठी मगाशी पेंडॉल दाखवला, तोच पेंडॉलपासून थोडंसं शंभर ते मीटर अंतरावर या लागेल तुम्हाला. या ठिकाणी मुलींचा स्टार्ट पॉईंट आहे, मी तुम्हाला दाखवतो. या तुम्ही ह्या जो स्टार्ट पॉईंट आहे ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी तीन किलोमीटर लिहिलं आहे. ह्या हा स्टार्ट पॉईंट आहे. हा तुम्हाला सांगतो एकदम सिंपल रोड आहे, मुलींना काहीच घाबरण्याची गरज नाही, एकदम एकदम सिंपल रोड आहे. आता तुम्हाला गाडीनं आम्ही दाखवतोच, पद्धतशीर तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला कुठेही जरी प्रॅक्टिस करताना काहीच घाबरायची गरज नाही आहे. चला तुम्हाला आता आपण रोड दाखवू. चला तुम्हाला बघा मित्रांनो, तुम्हाला मुलींनो बघा ह्या ठिकाणी आपण तुम्हाला मीटर दाखवत आहे गाडीचं आणि शेवट पण दाखवणार आहे, तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. आता चला आपण आता स्टार्ट करू आपण. चलो स्टार्ट. एवढाच जबरदस्त एकदम चोपडा चोपडा गिर रोड आहे, काहीच नाही, बिलकुल डांबरी रोड आहे बघा तुम्ही. आणि ना चढ हा ना उतार आहे, <clears throat> एकदम बिलकुल प्लेन म्हणजे प्लेन. <coughs> चला हे बघा, हे महिंद्रा जे कंपनी आहे समजा, हे बघा हे या ठिकाणी पाचशे मीटर होते आणि आता समोर आपला एक किलोमीटर. या ठिकाणी पाचशे मीटर झालेलं आहे. थोडं पुढं, पहिलेच मी तुम्हाला सांगितलं होतं, पण थोडं पुढं झालं त्याच्यावाले.
हे दुसरं डिवायडर आहे ना? ओके, म्हणजे त्याच्या पुढचं वाला समजा या ठिकाणी समजा एक किलोमीटर कंप्लीट होते, आहे की नाही? बरोबर ना? बरोबर. या ठिकाणी मित्र हो एक किलोमीटर, मित्र हो नाही मुलींनो, एक किलोमीटर कंप्लीट होते. तुम्ही गाडी पुढे घ्या जेणेकरून आम्हाला रोड दिसायला सोयीस्कर होईल. आता या ठिकाणी ना आपला समजा टर्न करावा लागेल, पलटावा लागेल. हेच कॉर्नर आहे ना आपल्याला, हेच वाला ना टर्निंग.
हा. पंधराशे पंधराशे मीटर.
हा हे बघ, तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. हे बघ, हा आलो बराबर आपण ॲक्युरेट ॲक्युरेट दीड किलोमीटर. चला पलटा, चला हा टर्निंग पॉइंट आला. चला पोरींनो बिंदास मारा, बिलकुल बिलकुल असा खतरनाक रोड आहे, सिंपल सिंपल आहे, मस्त जबरदस्त. दीड किलोमीटर खतम झालेला आपली या ठिकाणी.
ना टर्निंग आहे ना काही आहे ना काही.
चालते चालते चालते. हा छोटासा रोडच्या साईडला स्पेस आहे. या ठिकाणी आपली जर थोडंफार पाण्याची पण व्यवस्था होऊ शकेल असं मला वाटते.
अडीच किलोमीटर या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आता पाचशे मीटर अंतर बाकी आहे. हे महिंद्रा कंपनी मगाशी तुम्हाला दाखवलेली होती. बघा मित्रांनो, मित्रांनो सीधे तोंडात माझ्यावाल्या, दाखवा दाखवा. चला पापुरींनो, या ठिकाणी आपलं तीन किलो तीन किलोमीटर बघा कंप्लीट झालेलं आहे. हा स्टार्ट पॉईंट आपला मगाशी दाखवलेला होता तुम्हाला. या ठिकाणी पहा, तुम्हाला तीन किलोमीटर या ठिकाणी स्टार्ट पॉईंट दाखवलेला होता. आता तुम्हाला रोड पूर्णच्या पूर्ण दाखवलेला आहे. काही घाबरण्याची काही आवश्यकता नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करता सिम्पल रोड आहे आणि एकदम प्लेन आहे. कुठल्याही ठिकाणचं चढ नाही, उतार नाही, काहीच नाही आहे. तुम्ही चांगली बिनधास्तपणे तयारी करा आणि काही घाबरायची गरज नाही. तुम्हाला मी मगाशी म्हटलं होतं, या ठिकाणाहून पेंडॉल दाखवला तर तुमची जी व्यवस्था आहे या ठिकाणी बा बघा, ते थोडंसं दूर आहे. आता कॅमेऱ्यात कैद होते नाही होत, आता तर काही झूम वगैरे काही करू नका, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पोरींनो, तुम्ही ह्या जितक्या काही समजा नागपूरमध्ये ज्या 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 मुलींनी फॉर्म भरलेला आहे त्यापर्यंत ह्या व्हिडिओ नक्की पोचवा. कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कसं होते, कसं आहे रोड, कसा आहे, चढ आहे, उतार आहे, अशा घाबरतात. म्हणून घाबरायची काही गरज नाही आहे. बिंदास तुम्ही प्रॅक्टिस चालू द्या आणि तुम्ही आउटऑफच मारता हे आपल्याला गॅरंटी आहे. काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला सर्व नागपूरच्या सर्व मुलींना, विद्यार्थिनींना बेस्ट ऑफ लक माझ्याकडनं. वा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. प्रत्येक ज्या काही विद्या मुलींना समजा या ठिकाणी नागपूरमध्ये फॉर्म भरला आहे त्यांना नक्की पाठवा आणि लाईक करा व्हिडिओला, आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.